दक्षिण सोलापूर तालुक्यातील मोहम्मद रफिक काजी यांच्या शेतातील पानतळ्यात काल शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास भला मोठा कोब्रा नाग आढळून आला. शेतकरी मोहम्मद रफिक काजी यांच्या नजरेस हा कोब्रा नाग आढळून आल्यानंतर बंकलगी परिसरातील प्राणीमित्र मल्लू धुळखेडे आणि श्रीकांत बनसोडे यांच्याशी काजी यांनी संपर्क साधला. मल्लू धुळखेडे हे आपले मित्र श्रीकांत बनसोडे यांच्यासह घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मोठ्या शिताफीनं कोब्रा नागावर नियंत्रण मिळवलं. या कोब्रा नागाला पानतळ्यातून बाहेर कसे काढायचे असा प्रश्न सर्वांसमोर होता. पानतळ्यात चोहोबाजूंनी घसरगुंडी असल्याने कोणीही पानतळ्यात उतरण्यास धजावत नव्हतं. मात्र मल्लू धुळखेडे यांनी पानतळ्यात उतरण्याचे धाडस दाखवले आणि ते त्यात यशस्वी झाले. कोब्रा नागाला ताब्यात घेतल्यानंतर मल्लू धुळखेडे आणि श्रीकांत बनसोडे यांनी त्या कोब्रा नागाला निर्जन आणि सुरक्षित ठिकाणी सोडून दिले. याबद्दल स्वतः मल्लू धुळखेडे, श्रीकांत बनसोडे आणि शेतकरी मोहम्मद रफिक काजी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
सुबह में ऐसा हो गया कि हमारे <clears throat> जो नया शीतल बनाया है, उसमें हम पानी देखने के लिए आए तो सीधा अंदर मेरे को कोबरा सांप दिखा. दिखने के बाद हम सीधा इनके बंकली से कांटेक्ट किया, फिर उन्होंने आके देख के निकालते बोले, तो उनको हम क्या बोले, इनके निकाल के लिए वो हमारा तुम्हारा शुक्रिया होगा.
अच्छा, कितने दिन से था ये सांप यहाँ पर?
नहीं, आज सुबह में ही देखा, कल तो ये टाइम कुछ भी नहीं था.
अच्छा, सुबह में देखा.
हाँ, वो रात में ही कुछ तो गिर गया है.
इसके पहले कभी घटना हुई थी?
नहीं, ऐसा कभी नहीं हुआ.
अच्छा, ये पहली बार हुआ.
पहली बार.
स्नेक रेस्क्युअर मल्लिकार्जुन धुळखेडे. आमचं एक छोटासा संस्था आहे, प्राणीमित्र सामाजिक बहुउद्देशीय संस्था म्हणून. हे जे बॅग बघताय तुम्ही, हे का कांद्याचं किंवा मिरच्याचं, टमाट्याचं नाही आहे, तर ह्याच्यामध्ये कोबरा साप आहे, जे आत्ता आम्ही रेस्क्यू केलेला आहे. तेवढं इझिली वाटतंय पण तेवढं रिस्कीचं काम आहे. पण आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना इतकं अवेअरनेस झालेलं आहे, इतकं त्यांना समजलेलं आहे की शेतकरी ह्या सापांना न मारता पहिला प्राधान्य हे आम्हाला बोलवायचं विचार करतात आणि ह्या सापांना वाचवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा असतो. आणि हा साप विशेष करून निशाचर आणि दिनचर आहे, म्हणजे काही सापांना फक्त दिवसा दिसतं आणि काही सापांना फक्त रात्री दिसतं, पण या सापाला आहे ना दिवसा आणि रात्री समप्रमाणामध्ये दिसतो. आणि ह्याचा मुख्य भक्ष्य जो आहे उंदीर आहे, म्हणून यांना शेतकऱ्याचा मित्र देखील म्हणलं जातं. पण माहिती नसल्यामुळं आणि शेवटी आमच्या जीवावर बेतत असल्यामुळे काही शेतकरी यांना मारलंही जाते. पण आमच्या भागामध्ये 99% तरी सापांना मारलं जात नाही. आम्हाला बोलून घेतात, खुशीनं आम्हाला काही देतात. कधी कधी आम्ही जे परिस्थिती बघून आमच्या काही खर्चातून त्यांचं कधी कधी राशन पण भरून आमच्या संस्थेकडून त्यांना मदत पण करून, कारण तुम्ही चांगलं काम केलात म्हणून, असे या पद्धतीने आम्ही साप रेस्क्यू करतो. आणि थोड्याच अंतरावर का शेतकऱ्यांच्या मनाने इच्छानं त्यांच्यासमोर किंवा त्यांनी जर भीती असेल, नको.
नको वाटतं थोडं अंतराने लांब फॉरेस्ट एरियामध्ये यांना निसर्गात मुक्त करून.
कोणत्या जातीचा साप आहे? विषारी आहे का बिनविषारी आहे?
हा विषारी साप आहे. हा इंग्लिशमध्ये कोबरा म्हणतात आणि मराठीमध्ये नाग म्हणतात.
अंदाजे किती फुटाचा असेल?
हे 5 फुटाचं आहे. आणि पूर्ण वाढ झालेलं आहे आणि खूप हेल्दी आहे, जबरदस्त साप आहे आणि जास्त दिवस वगैरे झालेलं नाही. आणि म्हणल्यासारखं आहे ते रात्रीच म्हणलेलं आहे. पाण्याची मला वाटते झळ मोठा झळ वाहत आहे सध्या, तरी कुठं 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 पाणी जरी साचलं, कुठं जरी आलं तरी यांना सापांना 8 दिवस 4 दिवस जेवायला नाही मिळालं तर चालेल, पण रोज यांना पाणी लागतं.